दामटेचे लाडू पहिले जुनं लोक त्याला दामटेचे लाडू असं म्हणायचे, तसे आपल्याला दामट्याचे लाडू करून घ्यायचे. तर बघा आता पीठ मळून घेते, चाळून घेतलंय मी, आपली डाळ दळून आणलेली. आता मळून घ्यायचं, निबार असं मळून घ्यावं लागतं. आपण कणिक कशी मळतो गव्हाची तसे मळून घ्यायचं. जुने लोक भरपूर असे लाडू करायचे आणि खायचे ना, आम्हाला पण असेच लाडू आवडते. आम्ही शेवचे लाडू नाहीत करत, मोतीचूरचे करतेत, काय काय बुंदीचे करतेत, पण ते आपण विकत कधी पण आणून खाऊ शकतो. पण हे लाडू खायला नाहीत आपल्याला विकत भेटत, त्याच्यामुळे हे बघा असे दामट्याचे लाडू करून घ्यायचे. भरपूर अशी मेहनत आहे ह्याला, लय म्हणजे लय मेहनत आहे या. पण चला असं नका, कष्टाशिवाय फळ आहे का कोणचं झालं तरी, कष्ट केल्याशिवाय खायला भेटत नाही, कष्ट केल्याशिवाय नाही कोणतंच नाही. असं छान गोळा झालाय, असं निबर मळावं लागतं, म्हणजे काय होतं लाटताना चिटकत नाही, काय नाही काय नाही का असं. आता झाकून ठेवते 10-5 मिनिटांनी भिजल्याच्या आपलं चांगल्यापैकी ही पीठ मस्त असं मुरलेलं या. आता घेतलेत तळायला. हा बघा असं तळायला चालू आहे. तडे असला धरायचा चिमटा आहे आपल्याकडे तेव्हा. आता ह्या पुऱ्या घ्यायच्या तळून आपल्याला. बघा वरती कढई मांडून घेतली या, लोखंडाची कढई आपली. त्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय अगोदर. एक गिलास पाणी घातलंय, एक गिलास आणि थोडस वर वतलं तरी चालेल, तसं काय अडचण नाही. जे त्याच्या अंदाजेनुसार पाणी, मी साखर अंदाजे घेतली एवढी. ही आपलं पीठ बारीक करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आता मनुके घालून घेऊया.
विलची पुढे या विलायचीची पेस्ट करून घेतलेली या. साखर घालून पेस्ट केलेली. काय होता, साखर घालून पेस्ट केली ना पटकन बारीक होती. पुसून घेते. आता पाण्याला छान अशी उकळी फुटली, त्याच्यामध्ये साखर ऍड करून घेऊ आपण. आम्हाला जरा गोड लाडू आवडते, त्याच्यामुळे मी जरा जास्त पाक ढिल्लाच करते. कशामुळे तर आम्हाला गोड असे लाडू आवडते. थोडीशी उरली. तुमच्या सर्वांचं लई चाललं होतं, ताई लाडू केले का, लाडू केले का, लाडू केले का. म्हणलं चला आता थोडस लाडू केलेत का नाही केलेत का तुम्हाला दाखवावा सांगावा. हातावर चोळून चोळून बारीक नाही झाला ना मग ती उकळात फुटायचा. पहिले जुने लाडू खायला खरोखरच एक नंबर होते. लाडूचा पाक बनायचा म्हणला तरी तो काय लगेच नसतो, त्याला भरपूर भरपूर आपदाया <laughs> भरपूर वेळ लागतं, तेव्हा कुठं तो लाडूचा पाक बांधल्या जातो. अजून नाही झाला, घाई करायची नाही, गडबड करायची नाही, पाक चांगल्यापैकी होऊन द्यायचा. म्हणजे काय होतं, छान असे लाडू होतात, खायला पण एक नंबर लागतात. पहिले जुने लोक असे गोळी बघायचे आलेत का, जेव्हा गोळी बनन, बघा अशी गोळी बनन तेव्हा म्हणायचे पाक झाला. तसं आपली आताशी गोळी बनायला तयार झाली. बघा आपला असा पाक झालेला आहे. त्याच्यामुळे ते बघा असं मिश्रण घालून घ्यायचं आपलं. तर आपले हे छान असं मिश्रण मिक्स करून घेतलंय. तुम्ही म्हणता पातळ झालं, नाही, घट्ट होतं. त्याच्यामध्ये अजून तूप घालून घ्यायचंय, तुपाने आवळून जातं. आणि ही आहे का भुगा, ते पूर्ण असा आपला पाक पिऊन घेतो. त्याच्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. नाहीतर तुम्ही म्हणता ताई लय पातळ झालाय, लय पातळ झालंय. नाही, पातळ नाही होत. थंड झाल्याच्या नंतर छान असे लाडू मस्त बनवायला येतात. ह्याच्यामध्ये आपल्याला तूप ऍड करून घ्यायचंय, अजून गरम करून तूप घालायचंय. तूप गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं असं. तूप घातल्याच्या नंतर असं मिक्स करून घ्यायचं चांगलं.
आणि ही थंड झाल्याच्या नंतर पूर्ण आवळून येत. बघा आता आपल्या लाडूचं थंड झालेलं या आपण पाक केलेला, त्याच्यामध्ये लाडूचं मिक्स करून घेतलेलं होतं ती. हो का, असे छान लाडू बांधायला येते. तर बघा थंड झाले आता. आता घेते लाडू बांधून पटापट समदे. या लाडू खायला.